रामकृष्ण हरी. कसे सगळेजण मजेत का? तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आनंदी आणि खुश असाल तर मी अशी विठ्ठलाचरणी प्रार्थना करते की तुम्ही खुशच असाल म्हणून. तर आज चाललोय आम्ही रानात, आवरलं सगळं काम आवरलं, आता जेवणं पण झाले आणि पाणी घेतलं जार भरून आणि हे बघा चौघीला खुरपे घेतले आणि दोन तीन बाया भेटल्या तर म्हटलं मग चला मग खुरपू म्हटलं, मग तेवढे अद्रकीचं राहिलेलं आपलं, कारण की खुरपून घ्यावं लागलं. दोन दिवस पावसाने उघड दिली ना तर मग सगळे कामं उरकूनच घ्यावं लागते, नाहीतर मग पाऊस जर आला ना ते गवत खूप मोठं होतं. म्हणून म्हटलं मग चला घेऊ खुरपून, दोन तीन बाया भेटल्या तर. तसं बी घरी खुरपायला चौघीला भरपूर रान होतं, पण मग पाऊस जर आला तर मग आपल्या रानातलं गवत जास्तच मोठं होऊन जाईल आणि ते काळं रान असल्यामुळं त्यात आहे ना तर हे आपलं मुरमट रानाला खुरपता येतं, तसं काळ्या रानाला चिखल जास्त चिकट असतो ना तर खुरपता नाही येत. म्हणून म्हटलं मग चला खुरपूनच घेऊ. आणि बघा आता चाललोय कोरपडीच्या रानातून, तर कोरपड बघा इतकी हिरवीगार झाली मस्त छान अशी. आणि त्याच्यात काँग्रेस बघा आम्ही एवढ्या साऱ्या उपटले, पण तरी पण त्यात मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं का त्याच्यात काँग्रेस ते उपटवलं, पण बघा आता पण कितकं पण काँग्रेस त्याच्यामध्ये, कारण की ते बीजीमध्ये असलेलं ते त्यात ट्रॅक्टर हाकेले साऱ्यांमध्ये नाही आहे, पण ते बीजीमध्ये थोडं थोडं राहतच. जेव्हा कटिंग करायची तेव्हा काढता येईल ते. आता कापता कापता उपटून. इकडला बघा हा प्लॉट किती छान आहे, काळ्या रानाचा प्लॉट आहे पण मस्त आलेला आहे.
कोणी लागायचं म्हणत का चुकून उलट तण लावा लागा.
नाही नाही हे सर घेऊ कडाच्या गवताच्या गवताचे घेऊ अगोदर, मग दुपारून जर पाऊस आला तर मग परत पण बायांचं रोज असं हे होईल, तर आपणच गवता गवतच घेऊन टाका नाही का.
किती बेड बनती? एक, दोन, तीन.
किती बेड मोजून येते काय, ती बेड मोजायला चालली. आणि अशी अद्रक छोटेली छोटेली आताशी मस्त झाली. आता खुरपल्यावर तर त्यामध्ये ट्रॅक्टर हाकलं तर इतकंच भारी, इतकी भारी होईन का बस लगी एकदम त्याला असं रूपच येतं लगी ट्रॅक्टर हाकल्यावर काळं रान दिसतं आणि हिरवीगार, त्यामध्ये आपली अद्रक उभी दिसती ना तर मस्त दिसती.
कंप्लीट मी काल म्हणले होते का तेवढ्याच वीस ते वीस.
किती आहे? वीस आहे ना? त्या दिवशी पण मोजेल होत्या ना.
मी म्हणले ते का रात्री अंदाज मी म्हणलं आपण हे करतानाच म्हणलं.
हम्म. इकडं बघा आमचं सोलर पॅनल आहे. तर हा सोलर पॅनल तर तुम्ही बघितला ना तर हा <clears throat> आणि कितका पण भारी असतो, कारण की शेतकऱ्यासाठी हा ही सुविधा एकदम मस्त आहे. कारण की हा सोलर पॅनल पॅनल दिवसभर चालतो. जेव्हा ऊन पडन तेव्हा तो फुल चालतो दहा वाजल्याच्या पुढं, तर संध्याकाळी सहा वाजेस तर हा सोलर पॅनल चालतो. आणि ते शेजारी विहीर आहे, मी तुम्हाला ती विहीर पण दाखवली होती. तर बघा तिच्याकडं बघा आता एक बोरीचं झुडपुड आलं आणि गिन्नी गवत लावलं तर रान पडीत पडेल होतं म्हणून. तर मग जनावराला कसं पिन दोन एक कवळ्या निघाते त्यातमध्ये. तर बघा ते, आणि इथं विहीर आहे आणि तिला पाणी पण भरपूर वर आलेलं आहे. आणि इकडं आपलं
पावसाचं रा याच्यामुळं नाही वावर निघून एकदा मोकळं झालं म्हणजे ताण नाही ट्रॅक्टर हातायला.
खूप धरा खुरपे घेतले.
हे वावर लगेच पुढं बाई ते काय मी चालत नाही काय
आणि इकडं बघा आपलं आपला विहिरीचा मलमा तसंच पडेल होता. तर हा मलमा उचलायचा चालू होता उन्हाळ्यामध्ये. बघा माझ्या हात लागली आणि आता मी यांच्या हातीला थोडंसं आडं यावं म्हटलं, कारण की ह्या लई गळाल्या माग त्यांच्या हातीत गवत जादा होतं ना. माझी पूर लागली, गवत होतं तरी पण मी घेतलं रपा रपा. आणि पुढं आले तर तीन तर बघा किती माग आहे आणि हे तीन बघा इकडे. अशा आम्ही सात जणी कामाला आज रानामध्ये. तर बघा ते शेत तिकडचं शेत खुरपून झालं आणि आता इकडल्या शेतामध्ये आलो आम्ही. तर चालले मी डाळिंबाच्या कडेकडे ना. तर डाळिंबाचा बाग पूर्ण असा रिकामा केलाय फळांचा. मग कुठं मुडं एखादं शेंड्याचं फळ आहेत कवळं. आणि आता आले बघा मी आपल्या माथ्याच्या शेतीवर. तर माथ्याकडे यावंच लागत, कारण की माथ्याकडे आपण केलेली रानामध्ये मिरची. तर मिरची खुरपायचं आता बघा रेवल येऊन बसलेलं आहे रानामध्ये. आणि दुपारचा चहा घेतला आणि चहा घेतल्यानंतर दुपारून ते खुरपून झाल्याच्या नंतर इकडं आलो, तर चहा घेऊन इकडं आलो. आणि बघा आणि डाळिंबामध्ये काही औषध मारलेलं होतं, पिवळं पिवळं गवत दिसतं ते. आणि हिरवं ते साऱ्या खुरपाच्या जे हिरवे दिसत्या का त्या साऱ्या खुरपाच्या आहे. आणि डाळिंबाचा बाग बघा किती छान बहरलेला आहे. आणि रेवल बघा, ही सरी घेऊ का ती सरी घेऊ, ती सरी घेऊ का ही सरी. तर आम्हाला उमरीच्या खुरपायच्या एवढ्या आता मस्त झाल्या. मला कुठे सोडली? मी इकडे आहे का? हा बघा इकडे आता खुरपायला सुरुवात दिली त्यांनी, आती धरल्या, आता मला धरायची. माई कुठे गेल्या? जाग बदलवली का? हा ननंदबाईन जागा बदलवली बर का आतीची. हा लवकर ये ना, मी लागले तिकडे गवत गोळा करायला. हम्म होईन का आपल्याला किती दिवसात होईन मिरच्या खुरपून? घेतल्या तर होईन, नाही तर नाही व्हायच्या पण. <laughs> हा हा का, असं आहे का? मग घ्यावाच लागेल नाही का? हम्म. बाई जाणार राहील गवत नाही, दुडकं बी आणलं मग दुडक्याची. हा दुडकं पण आणलं, सगळं आणलं. चला मग मी धरी त्यात, मी राहीन माग, या जातींमध्ये पुढं खुरपायला. या ननंदबाईचा काय भरोसा नाही का हो माई? ननंदबाईचा काय भरोसा नाही म्हणलं, माय पुढं आज जायला बसली. हा मगच पुढं सरकलेले दोन या ना. <laughs> मी आता धरीते ना. तर चला चला आता घेते मी खुरपायला. आता ननंदबाई संग चेष्टा मस्करी पण झाली. आणि मी खुरपं बघा किती मस्त आणलेलं आहे. हे हे खुरपं इतकं भारी, तर हे खुरपे आता सगळ्या सगळीकडे असेच खुरपे वापरलं वापरतात. आमच्याकडे या खुरपे नेवाशाचे खुरपे म्हणतात, कारण की आम्ही ना नेवाशावरून आणलेले. देवगडला गेलं का तेव्हा येते आता ते खुरपे घेऊन येतो. तर बघा आम्ही अशी नेवाशाचे खुरपे आणलेले आहे. आणि या खुरप्याने खुरपायला पण सोपं जातं आणि गवत पण पटकन निघतं. तर या खुरपेची धार कधी जात नाही बरं का. बघा तुम्ही, या खुरपेची धार जाणार नाही, कारण की ते पातळ ना मस्त पोलादी खुरपं असतं ना त्याच्यामुळं. तर आता मी लागते खुरपायला. चला मग, चला मग आता वातावरण पण बघा पावसाचं झालं, शितुडे यायला लागलेत म्हणून गवत गोळा करायला मागं थांबले होते. आणि वातावरण बघा पावसाचं झालेलं आहे आणि अंधुकलेलं, तर पाऊस येईल. तर चला मग आपली सागाची ताटी पण एकदम हिरवी हिरवीगार झाली. तर मस्त वातावरण छान झालं. आता सगळ्याजणी खुरपायला बी लागल्या, तर आम्ही पण खुरपितो. तर चला आजचा निरोप घ्या तुम्ही आमचावाला. चला रामकृष्ण हरी.